नमस्कार, बाहेर जायला निघालो होतो. एक छोटीशी गोष्ट घडली माझ्यासोबत, तुम्हाला दाखवतो. बहुतेक मी जिथे जायला निघालो तिथे जाताना मला आता उशीर होईल, पण तो जो उशीर मी टाळायला गेलो किंवा जो पळ काढायला गेलो तर एक जीव वाया जाऊ शकतो. काय झालं दाखवतो, मग तुम्हाला सांगतो अशा परिस्थितीमध्ये नक्की करायचं काय. तुम्हाला क्लिअर दिसेल की नाही मला माहिती नाही, पण माझ्या गाडीखाली एक कबूतर बिचारा बसलाय, माझ्या चाकाच्या बाजूलाच बसलाय, जे इंजर्ड आहे, काहीतरी त्याला लागलंय. जर अशा वेळेला मी पळ काढायला गेलो किंवा गाडी जर बाजूने घेऊन मी बाहेर जायला निघालो तर मी माझ्या कामाला व्यवस्थित वेळेमध्ये पोचू शकतो. परंतु एक लक्षात ठेवा, एक जीव ज्याला आज आपली गरज आहे, त्याला माझी गरज आहे, तो तडफडून मरू शकतो. अशा परिस्थितीमध्ये काय करायचं माहिती आहे का? काही NGOज असतात जे तुम्हाला मदतीला सतत तयार असतात. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की तुम्हाला त्या NGOजना कॉन्टॅक्ट करायचं आहे, तुमचा नंबर, तुमचा ॲड्रेस आणि जमत असेल तर तो फोटो त्यांना शेअर करायचा आहे, लोकेशन त्यांना द्या. ते येतात, ते मदतीला येतात तुमच्या धावून, ते त्या जीवाला वाचवायचा संपूर्ण संपूर्ण प्रयत्न करतात. कामाला उशीर होईल, मला आज एक तास मे बी अजून उशीर होईल कुठे चाललोय तिकडे, पण हे जर मी नाही केलं तर मी माझ्या स्वतःच्या नजरेतनं पडीन. कृपया करून होत असेल तेवढी लोकांची मदत करा, होत असेल तेवढ्या मुक्या प्राण्यांची मदत करा. शांतपणे विचार करा, तुमचा राग असेल तरी पण त्यांना आपली गरज आहे, त्यांना बाजूला सारू नका.